शिवाजी महाराज के जय, जय जिजाऊ,
जय जय शिवराय,
छत्रपती संभाजी महाराज के.
जय. निसर्गाच्या सानिध्यात सुंदर स्वच्छ ऑक्सिजन घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वतःला अशा तळजाईसारख्या डोंगरात यावं लागेल.
इथं संधी
गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना सुप्रभात, शिवसकाळ. मी संतोष शिंदे, सोबत शिवाजी शिंदे आणि आमची योगा टीम. खरं तर ती फार पाठीमागं चालते.
राहिली आहे का किती आळशी आहे.
हा, आणि आम्ही ट्रेकिंगला आज आलेलो आहे. सकाळी सहा वाजता ट्रेकिंगला, खरं तर उशीर झाला आणि बाहेर पडल्यानंतर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता.
साडेसहा
हे आहे तळजाईचं पठार. खरं तर तळजाईचं इथं मोर आहेत, छोटी छोटी बरीच पक्षी प्राणी आहेत आणि तो आनंद या ठिकाणी घेता येतो.
इथं दिसतात मोर. आपण ना मागच्या वेळेस आलो इथं होते चार पाच.
पुण्यामध्ये तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात असा आनंद पाहायला सुद्धा मिळणार नाही. खरं तर
जगात कुठे असला आनंद भेटून.
हां खरं तर सकाळी सकाळी खूप लोक चालायला येतात. आता थोडा पावसाचा सीझन असल्यामुळं लोक कंटाळा करत असतील, परंतु ज्यांना
शिवाजी डिटेक्टिव्ह हाजीर. कुठे कुठे मोर, कुठे मोर?
मोर का मोर आतमध्ये असेल, दिसेल आपल्याला.
हा
आणि हे जे तळजाईचं जंगल आहे, ह्या तळजाईच्या जंगलमध्ये खरंच खूप छान सकाळी सकाळी सुंदर हवा असते.
डिटेक्टिव्ह सर.
पर्यावरण या ठिकाणी मोराचं चित्र सुद्धा दिलंय.
पप्पा आठवते का आपण तिथे थांबलो?
कसं चाला जरा तुडवा रस्ता.
पप्पा आठवते का आपण इथे आलेलो?
हम्म.
तिकडे
आणि याच पद्धतीनं थोडं चिखल, थोडं ओलं, थोडं हे असं पाहायला मिळेलच.
इथं सगळ्यात जास्त मोर असतात हे मला माहित.
मध्ये बराच ओसाड झालं होतं, इथली बरेच झाडं तोडली होती आणि झाडं नुसती तोडली नव्हती तर झा म्हणजे कत्तली केल्या होत्या. परंतु शेवटी झाडांना, पर्यावरणाला, निसर्गाला कुणी अडवू शकत नाही. परत त्या ठिकाणी झाडं आली किंवा तुमच्या माझ्यासारखे पर्यावरण प्रेमींनी बऱ्यापैकी चाल पुढे जरा त्याच्यावर काम केलं आणि परत झाडं लावली गेली. तोडणाऱ्यांची मानसिकता काय होती माहीत नाही, पण इकडं बऱ्यापैकी या दिशेला मोर वगैरे असतात.
खरं तर चालताना बोलू नये, तोंड बंद ठेवलं पाहिजे.
वरती फोटो, खाली फोटो आहेत.
वा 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 वा, सगळे येऊ दे. कसला सुंदर निसर्ग.
अच्छा.
सोबत आलेले पाठीमागे राहिले, त्याच्यामुळे सगळा गोंधळ. आणि छानपैकी झाडे ग्रीन, हा निसर्गाचं सानिध्य, हा निसर्गाचा आस्वाद. इथे काय काय आहे, शोभाचे बचपन के सगळे फ्रेंड आहेत. बघा ना, एकदम कसले छान छान आहेत, एकदम छान छान शोभाला पाहायला मिळतात, एकदम लक्षात येतं. आणि चालताना खरं तर बोललं नाही पाहिजे शोभा, खरं आलं लक्षात.
हो हो
हम्म. शांत.
मिलिटरी ट्रेनिंग ना, है ना?
नाही नाही पोलीस पण तो असंच पळत असेल ना. जनरल साधारण लोक पण ट्रेकिंग म्हणजे रनिंग करू शकतात ना, कारण हा चढ उतार चढ उताराचा भाग आहे. Good morning madam. Good morning. चला चला.
आपले योगाच होतं का?
हो, हे तिकडच्या योगाला त्या मॅडम शिकवतात. निसर्ग राजा ऐक सांगतो, मोर दाखवतो ना मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के मोर दाखवणार आहे.
आणि वाटतं मोर आहे. नाही सापडणार.
आणि सापडतो, मोरांची संख्या भरपूर आहे ह्या ह्याच्यामध्ये.
हो.
हे काय टायगर बॉन्ड
हा,
त्याचं नाव आहे, त्याचं नाव आहे.
नाव आहे का?
बघ त्याने आवाज दिला टायगर बॉन्ड म्हणून.
ब ब
पुढं तर अख्खी टीम आहे त्यांची.
हा, कुत्रा गँग.
मोकाट कुत्र्यांचा तळजाईवर सुळसुळाट असं म्हणायला लागेल.
कुत्र्यांनी जर ठरवलं ना,
हा बघा, हा एकदम गँगच आहे ती, एकदम गँग आहे गँग.
कुत्र्यांनी जर ठरवलं ना की वाघ मारायचंय, मारून इकडून जाऊ ना.
हम्म. हम्म नाही नाही, असं जाऊ ना असं येऊ. हे मधलं सगळं काढून टाकलं त्याने मधलं. नाही नाही नाही, इथून असं जाऊन असं येतं येतं राऊंड.
मला सॉक्स लय काढू वाटायला.
हम्म मोठा राऊंड घ्यायचा का इथून जायचं शॉर्टकट? पतली गेलीसे.
मोठा राऊंड घेऊ.
वजन कमी करू जरा, असं जाऊ. कोण आहे वर? वड फक्त. काय होतंय? इथली सगळी झाडं तोडली बरं का बऱ्यापैकी. ना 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 ना.
Bye bye.
हट रे. तिथून पण असं मधून जाता येते ना, जायचं का? का असं जाऊ राऊंड मारायचं? चला.
फोटो ना नीट नाही निघत माहितीये का?
मित्रांनो, हवा सुटलेली आहे, झाडे एकदम हलतायत, प्रचंड हवा आणि असा हा सुंदर, क्या बात आहे. शुभा पळत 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 चाललाय. कमान शुभा, कमान, भागो. तोंड बंद ठेवायचं पण. आणि अशा पद्धतीनं याच खरं तर मजा येते. आम्ही आठवड्यातून आपण,
एकदा का दोनदा येतात.
तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर सुखी माणसं आहे की तुम्हाला तिकडं
सुखीदाता अन्न भव.
अन्नदाता सुखी भव.
हा,
आणि शिवबाने उलट सांगितलं की सुखीदाता ग्रामीण भागातला आणि अन्नभव, हा दोन्ही एकच आहे.
अन्न भव.
तर ते त्या पद्धतीनं हे होतं.
इथं टायगर पण ना आपल्या अंगावर नाही येत का?
याच तळजाईच्या डोंगरावर इकडे पण रस्ता जातो, टायगर पण येऊ शकतात, टायगर आहेतच. हे पहा, स्वतः प्रत्यक्ष टायगरचा फोटो सुद्धा आहे.
टायगरने स्वतः काढलाय तो.
हा, एका टायगरचा फोटो दुसऱ्या टायगरने काढलाय.
हा,
हा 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 हा. निसर्गाचं हे सुंदर रूप सहजासहजी पाहायला मिळत नाही, कारण निसर्ग हा फक्त निसर्गातच पाहायला मिळतो, कृत्रिम तुम्ही तयार करू शकत नाही. काय रे शोभा, खरे की नाही?
हा,
मागच्या पण ही आमची योगाची गँग फास्ट चालत नाही. महिला मंडळ म्हटलं ना की चालतच नाही.
फास्ट. त्यांना स्कूटीच लागते, स्कूटी लागते.
काय रे शोभा, खरं की नाही? स्कूटी लागते त्यांना, खरंय. उत्साह तो चालण्याचा.
मग काठी
वाह, शोभाला सुद्धा दाखवू का मी? शोभा असा उभा उभा राहतो. ये इकडं. येस, चालू की ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही फोटो काढू शकता
तसं पण होतं, ते असतं. बरंच भारी फोमायचं घेतलाय. इथं काठी भेटेल बघ. मला
छानपैकी.
मस्त.
आणि झाडावर मोर आहे आणि मोरावर माणसं. हा इथे आहे, हो का इथे आहे,
हा. नाही जात.
तेव्हा का हल्ला बघा, हल्ला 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 का?
हा दिसला हो.
येस, छानपैकी.
मोर झाडावर पण चढतात.
मग
मग पक्षी
निसर्ग हा त्यांचा. आणि तो मोर कोण आहे?
राजपूत अरे हा
आपला.
राष्ट्रीय, हा नॅशनल नॅशनल बर्ड आहे.
नॅशनल बर्ड बर्ड
म्हणजे मोर किती उंच झाडावर जाऊन बसू शकतात.
कोणी अपेक्षा करत नाही.
हा,
हे जायचं तुम्ही जर खरं तर त्या भुज बुर्ज खलिफा. शिवाजी महाराज के जय, जय जिजाऊ,
जय. परत एकदा जय शिवराय,
छत्रपती संभाजी महाराज के.
जय.
मोर बघ, आम्ही बी हा म्हणून सांगतो.
उतरताना काय वाटत नाही, चढताना त्रास होतो. हम्म. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये बघा ह्या कशा एकदम डोंगर दऱ्यातून फिरतायत, तळजाई पठारावर आहेत. वा, तळजाईची बाजारपेठ ही खरं तर. बघ ना किती फळं वगैरे सगळे खायला, खाऊ घालायला लोक आनंद घेतात, आनंद आनंद आनंद. इकडं नाश्ता वगैरे तुला आठवतोय का? आणि इकडं डावीकडं मग तळजाई माता मंदिर आहे. तळजाई माता मंदिर इकडं.
हा नाही, रविवारी आले ते स्विमिंगला उलट गेले ना, आता नंतर झालं.
वा.